हॅलो फ्रेंड्स, तर आता आहे ना मम्मी आमरस बनवती आहे. तर चला मग आता मस्त आपणही बनवू लागू थोडाफार. तर मी तर कॅमेराच पकडणार आहे, तर आता मम्मी बनवणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते. मग आंबे मस्त आहे ना, दसड आहे ना, केसरचं आहे ना.
हम्म. आपण आहे ना पुरण घालू नंतर, आज शेवया बनवायच्या.
मर्जी ते पुरण मला नाही आवडत. खाल्लं होतं आम्ही आता दोन तीन वेळेस, ते रसन शेवयाच आवडत आहे जास्त. आता आहे ना पाणी टाकून परत कोळी एकदा मस्त अशा हे करून घेतलेलं आहे. रस होता तो काढून घेतला आणि त्याच्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामधून दळून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे, आणि दूध टाकलं थोडंसं आणि मिक्स करून घेतलेलं आहे असं मस्त. तर खूप छान टेस्ट झाली होती, कारण केसरचे आंबे होते ना त्याच्यामुळे. तर बघा नंतर मग शेवया पण मस्त शिजवून घेतलेल्या होत्या. तर आता आंधण ठेवलं होतं शेवयांसाठी आणि मस्त आता पाणी गरम झालेलं होतं, तर त्याच्यामध्ये सर्व शेवया टाकून द्यायच्या आणि शिजवून घ्यायचे. आता शेवया पण मस्त झालेल्या होत्या शिजून. आणि नंतर रसामध्ये ना आमरसात फक्त वेलची पूड टाकायची राहिली होती, वेलची पूड पण टाकून घेतली. आणि त्याच्यानंतर मग मी मस्त शेवया आणि आमरस खाल्ला. आणि रिधीनी पण खाल्ला होता, पण सिद्धी म्हणे मला नाही खायचा म्हणे, तर मग सिद्धीने नाही खाल्ला, पण थोडासा खाऊन बघितला. तर त्यांना असाच आम रस खायला आवडतो. तर गरम गरमच शेवयांबरोबर भारी लागला होता आमरस. तर अशा प्रकारे मी मस्त खाल्ला. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता थोडेसे मम्मीने काय काय झाडं लावले ना तर ते पण बघून येऊ. तर मग अभयन झोपलेला होता ना, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता चान्स भेटला आहे तर जाऊन येऊ. तर मग गेले होते मी, नंतर खाऊन झालं आणि त्याच्यानंतर खाली गेले होते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ नवीन बघत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आता आहे ना मम्मीने काय काय झाडं लावली आणि तुम्हाला दाखवते मी. चला, मस्त तुळस आहे, मला दाखव. त्याच्यानंतर बघा हे चालणीचं झाड आहे, मिरची आहे आणि हे काय वालाचं वेल आहे वाटतं. हे काय, हे काय आहे? दोडका.
नाही, ते कारलं आहे ना थोडं समजत कसं.
मस्त कढीपत्ता आहे. आणि हे बघ इथं अंजिराचं झाड पण
हम्म.
लिंबाचं लिंबाचं बी बघ.
छान झालं. गवती चहा आहे, लिंबाचं झाड, बटर गुलाब आहे हा. पपाया पाय वरती किती लागले, किती छान आले पपाया.
हम्म. चांगलं ते सीताफळे लागले, रामफळ, सीताफळ.
सीताफळीचं झाड आहे तेव्हा तिकडे. आणि गदड लिंबू पण आहे तिकडे, ते वरतून दिसल.
लिंब आहे.